एप्रिलमध्ये ज्या लोकांचा जन्म झालेला आहे, अर्थातच ज्या लोकांचा एप्रिलमध्ये वाढदिवस येतो ती लोक इतरांपेक्षा जरा वेगळे असतात. नक्की असं त्यांच्यामध्ये काय असतं, कुठले चांगले गुण असतात, कुठले दोष असतात, त्याचबरोबर कुठल्या क्षेत्रामध्ये ही लोकं चमकतात, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एप्रिलमध्ये ज्या लोकांचा जन्म झालेला असतो अशा व्यक्ती दिसायला मोहक, आकर्षक, थोड्याशा जिद्दी पण मेहनती, रसिक आणि हसतमुख असतात. कलांचा आस्वाद घेण्याची कला चांगल्या प्रकारे अवगत असते. साहसी खेळात यांना विशेष रस असतो. स्वभाव थोडा अतरंगी असतो खरा, घटकेत राग घटकेत प्रेम, त्यामुळे समोरचा माणूस भांबावून जातो. म्हणजेच यांचं कसं असतं, हे कसेही वागले तरीसुद्धा समोरच्या माणसांनी मात्र यांच्याशी चांगलंच वागावं अशी यांची अपेक्षा असते. परंतु या व्यक्ती रंगात आल्या की मग मात्र सभेचं आकर्षण असतात आणि याचं कारण म्हणजे यांचा हा हजरजबाबीपणा आणि अलौकिक बुद्धिमत्ता. क्रीडा, प्रसारमाध्यमं, जाहिराती, राजकारण या क्षेत्रात त्यांना विशेष गती असते. आपल्याला जे हवं ते हट्टाने मिळवता येतं. मात्र खर्चाच्या बाबतीत मात्र यांचा हात सढळ असतो. कोणी त्यांना खर्चावर नियंत्रण करण्याचा सल्ला दिला तर ती व्यक्ती त्यांच्या शत्रू यादीत जमा होते. यांचा राग न परवडणारा असतो बरं का. राग जरी न परवडणारा असला तरी त्यांच्या गोड हास्याकडे पाहता त्यांच्या रागाची कल्पना येणंही कठीण जातं. एप्रिल महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तींनी बोलण्यावर आणि रागावर ताबा मिळवला ना त्यांची खूप प्रगती होऊ शकते. आपल्या चुकांचे खापर दुसऱ्यांवर फोडण्यापेक्षा अपयशाची जबाबदारी घ्यायला शिकलं पाहिजे. आपल्या रंगरूपाबद्दल अभिमान न बाळगता दुसऱ्यांच्या भावनांचाही आदर केला पाहिजे. एप्रिलमध्ये जन्मलेल्या व्यक्तींचं खास वैशिष्ट्य म्हणजे आयुष्यात या नेहमीच उत्साही आणि आशादायी असतात. त्यांना स्वतंत्र राहायला आवडतं. म्हणजे प्रत्येक वेळी त्यांना त्यांचं काम त्यांच्या तऱ्हेनंच करायचं असतं. बाकीच्यांची फार लुडबुड सहन होत नाही. यांची आवडती गोष्ट म्हणजे प्रवास. त्यांना नवीन नवीन ठिकाणी जायला, नवीन नवीन प्रवास करायला भरपूर आवडतं. या व्यक्तींमध्ये असणारा महत्त्वाचा गुण म्हणजे लीडरशिप. नेतृत्व गुण या व्यक्तींकडे भरपूर असतात. त्यामुळेच तर राजकारण, पोलीस, सैन्य, खेळ किंवा जाहिरात क्षेत्र या क्षेत्रांमध्ये ही लोकं चांगलं करिअर करतात. मगाशी म्हटलं तसं या व्यक्तींना राग जरी पटकन येत असला तरी पण तशा या शांतताप्रिय असतात. म्हणजे स्वतःहून कुणाशी भांडायला जात नाहीत. पण आता समोर कुणी अंगावर येत असेल तर यामागे थोडी हटणार आहेत. तसा या व्यक्तीचा स्वभाव थोडा जिद्दी असतो. मनात एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्ण केल्याशिवाय यामागे हटत नाहीत. तसंच आपल्याला हव्या त्या गोष्टीसुद्धा त्यांना दुसऱ्यांकडून चांगल्या प्रकारे घेता येतात. म्हणजेच आपल्याला हवी असणारी गोष्ट दुसऱ्यांकडून कशी मिळवायची या गोष्टींमध्ये या व्यक्ती माहीर असतात. बरेचदा लोक यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात, कारण यांचं व्यक्तिमत्वही तसंच असतं. बऱ्यापैकी प्रभावशाली. यामुळे किती गर्दी असली तरी त्यांचं व्यक्तिमत्व उठून दिसतं.
यांच्या हवं त्या मिळवण्याच्या स्वभावामुळेच या व्यक्ती अनेक मोठी यशशिखरं गाठतात. एप्रिलमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी शुभ रंग असतो नारंगी आणि सोनेरी. यांच्यासाठी शुभवार असतात रविवार, बुधवार आणि शुक्रवार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.